जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 30 जुलै इसवी सन 1677, दक्षिण दिग्विजयी मोहीम. शिवछत्रपती नागोजी भोसले मुद्राधा कोट उटळूर स्वामींनी तुम्हास उक्त कोटाचा हवाला देऊन एक नाईकवाडी ही दिली. छत्रपती शिवरायांनी नागोजी भोसले यास सालाना 125 होन मंजूर करून उटकरूचा हवालदार नेमले. 30 जुलै इसवी सन 1682, कारवारकर इंग्रजांनी सुरतकर इंग्रजांना पाठविलेल्या पत्राची नोंद. मोगल बादशहा औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांविरुद्ध इतका चिडला आहे की त्याने आपल्या डोक्याची पगडी खाली उतरली आणि शपथ घेतली की छत्रपती संभाजी महाराजांना मारल्याशिवाय किंवा राज्यातून हाकलून दिल्याशिवाय मी ती डोक्यावर घालणार नाही, अशी प्रतिज्ञा केली आहे. औरंगजेब बादशहाला दक्षिणेत येऊन 1 ते 1.5 वर्ष झाले. प्रचंड सोनादल, भक्कम दारुगोळा, कसलेले सेनानी, अमाप पैसा पणाला लावणाऱ्या औरंगजेब बादशहाला डोक्यावरचे किमॉश खाली टाकावयास लावून बोडके व्हावे लागले. यातच छत्रपती संभाजी महाराजांच्या मराठा सैन्याच्या औरंगे अजस्र आक्रमणास तोंड देणाऱ्या विजूशी वृत्तीची कल्पना आल्या वाचून राहत नाही. 30 जुलै इसवी सन 1682, कारवारकर इंग्रजांनी सुरतकर इंग्रजांना पाठविलेल्या पत्राची नोंद. छत्रपती संभाजी महाराजांना जोराचा हल्ला करून दंडाराजपुरी घेईन अशी फार आशा होती. दादाजी प्रभू व इतर सेनापती व आपले निधड्या छातीचे 4000 लोक घेऊन त्यांच्याकडे वेढा घालविला. या दुर्घट कामासाठी उत्तेजित व्हावे म्हणून त्यास अर्धा शेर सोने किंवा चांदीची कडी बक्षीस दिली, परंतु यश आले नाही. बरेच लोक मारले गेले, अवघे 500 लोक वाचले. 30 जुलै इसवी सन 1787, महादजी शिंद्यांना इसवी सन 1784 मध्ये मोगल बादशहाने आपला वकील ई मुतालिक नेमले व बादशाहीचे अंतर्गत असेच बाह्य शत्रूंपासून संरक्षण करण्याची जबाबदारी पण मराठ्यांवर आली. तसेच बादशहाचे वसुलीचे अधिकार पण मराठ्यांना मिळाले. राजपूत संस्थानिक मोगल मोगल बादशहाचे मांडलिक असल्याने ते त्याला खंडणी देत. त्याशिवाय मराठ्यांना चौथ व सदरेशमुखी पण द्यावी लागायची. दिल्लीच्या बादशहाची स्थिती खमक्या वा ढिला सुस्त बघून राजपूत खंडणी देत किंवा थकवीत असत. ज्यावेळी महादजींची मुतालकी म्हणून नेमणूक झाली, त्यावेळी स्वतः बादशहा व महादजी या दोघांची आर्थिक स्थिती फारच गंभीर होती. एकादशीच्या घरी द्वादशी अशी दोघांची परिस्थिती होती. मग महादजींनी आपला मोर्चा जुनी मग थकबाकी वसूल करण्यासाठी राजपुतांकडे वळविला. जयपूर संस्थानचा राजा पृथ्वीसिंग 1778 मध्ये मेला व त्याचा भाऊ प्रतापसिंग, जो अत्यंत बेजबाबदार होता, राज्यपदी आला. पण त्यावेळी जयपूर दरबारचा मांडलिक असलेला राव राजा प्रतापसिंग जयपूरच्या राजकारणात महत्त्वपूर्ण स्थान मिळविण्यासाठी प्रयत्नशील होता. त्यासाठी त्याने पृथ्वीसिंगचा मुलगा मानसिंगला जयपूरच्या गादीवर बसविण्यासाठी महादजींची मदत मागितली.